नमस्कार मित्रांनो, आम्ही आज सकाळी शुभांगी आणि मी खडकवासला धरणाच्या साईडला फिरण्यासाठी गेलतो. तर आम्हाला माहिती नव्हतं की डॅमला पाणी सोडलं आहे म्हणून. तर आम्ही बघतोय तर काय, तर डॅमला खूप सारं पाणी सोडलं होतं. पाऊस जास्त झाल्यामुळे डॅमच्या साईडला, पानशेतच्या साईडला खूप सारा पाऊस पडला, त्याच्यामुळे पाणी सोडलं. तर आम्ही तिथे फोटो वगैरे शूट केले, व्हिडिओ शूट केले. तर सकाळी खूप टुरिस्ट आलते तिकडे फिरण्यासाठी, तर त्यांनी पण खूप एन्जॉय केला, कारण की खूप सारे लोक होते. पाणी सोडल्यामुळे डॅमला हमेशा लोक येतच राहतात, पब्लिक पण खूप येते धरणाला पाणी सोडल्यानंतर. तर आम्ही पण खूप एन्जॉय केला, फोटो वगैरे काढले, व्हिडिओ शूट केले. नंतर आम्ही घराकडे निघालो. आणि हा जो व्हिडिओ आम्ही शूट केलेला आहे तो एक ते 1.5 महिन्यापूर्वी शूट केलेला आहे. त्यावेळेस धरणाला पाणी सोडलं होतं, तर ते मी सांगतोय तुम्हाला, कारण की आता सध्या तर पाणी नाही सोडलं आहे डॅमला. जेव्हा सोडताल त्यावेळेस मी तुम्हाला कळवेल.